बीड जिल्ह्यामध्ये केवळ अडीच टक्के वनक्षेत्र असताना आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार जे दुष्काळाचं संकट येत आहे ते बीड जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी असल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कोट्यावधींचा निधी खर्च करण्यात येतो. मात्र जर आपण पाहिलं तर झाडे वाचवा आणि झाडे जगवा ही योजना जी आहे शासनाच्या याच्या मुळावर आहे. कारण की पाहिलं आपण तर बीड जिल्हाधिकारी कार्यालयातली झाडं सुरक्षित नाही आहे. कारण नसताना जी अनावश्यक झाडे आहेत, रस्ता रुंदीकरण याच्या नावाखाली यापूर्वीही नगर रोडवर शासकीय कार्यालयाच्या आवारातली बरीच झाडं तोडलेली आहेत. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं जे सागवानाचे झाड आहे काल तोडलेलं ते केवळ आर्थिक फायद्यापोटी आणि याला कुठल्याही विभागाची परवानगी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, सी ओंना विचारलं, बांधकाम विभाग यांना विचारलं. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यासमोर न्याय मागण्यासाठी वेगवेगळे आंदोलनकर्ते येतात आणि त्या आंदोलनकर्त्यांचा निवारा ह्या प्रशासनाने हिरावून घेतला आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनाने या आंदोलनकर्त्यांसाठी निवारा शेड उपलब्ध करून देण्यात यावं. यासाठी आज बीड जिल्ह्यामध्ये प्रशासन शिल्लक आहे का नाही, एक मृतप्राय किंवा त्याला आपण म्हणतो की मृतप्राय जिल्हा प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर जिल्हा प्रशासनाला श्रद्धांजली अर्पण करत आहोत.